Ambernathमध्ये गेल्या 6 दिवसांपासून टेम्पो चालक मालक संघटना आणि Ambernath चिकन मटण व्यापारी संघटनेचं बेमुदत साखळी उपोषण सुरू आहे. या साखळी उपोषणाला Ambernathमधील विविध राजकीय पक्ष आणि सामाजिक संघटनांनी पाठिंबा जाहीर केला आहे. Ambernathमधील सायकल कंपनी शेजारी सर्व्हिस रोडवर गेल्या 20 वर्षांपासून MIDCमधील मालाची वाहतूक करणारे टेम्पो उभे राहत होते. त्या ठिकाणी 8 वर्षांपूर्वी स्थानिक आमदारांच्या हस्ते फलकाचं उद्घाटन देखील करण्यात आलं होतं. मात्र एका खासगी कंपनीने या सर्व्हिस रोडवर माती टाकून कुंपण घातलं असून त्या ठिकाणी असलेला संघटनेचा बोर्ड देखील काढून टाकल्याचा आरोप संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केलाय. याचा निषेध म्हणून टेम्पो चालक मालक संघटनेने हे बेमुदत साखळी उपोषण सुरू केलंय. आज या उपोषणकर्त्यांनी प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आपल्या काही प्रमुख मागण्यांचे फलक हातात घेऊन घोषणाबाजी केली. तर प्रशासन केवळ कारवाई करण्याचं आश्वासन देत असून कारवाई मात्र अद्याप झाली नसल्याचा आरोप Ambernath व्यापारी संघटनेचे पदाधिकारी हाजी चौधरी यांनी केलाय.
हमारा छठवां दिन हो गया बैठ कर उपासन को. ऑफिसर के पास म्युनिसिपैलिटी में जाके हम मिलते हैं, बोलता है आज निकालेगा, कल निकालेगा, उसका डिसीजन नहीं दे रहे वो लोग. हम निकाल देंगे, अभी निकाल देगा, शाम में निकाल देगा, सीओ बोलता है और जो ऑफिसर लोग बोलते हैं, तो सब बोलने के बाद निकालता नहीं. म्युनिसिपैलिटी हम लोग MIDC में जा रहे हैं, MIDC जाने का बोलता अभी निकालेंगे, तभी निकालेंगे. और कल मैं धनंजय सूर्य हम शिष्टमंडल गए थे, तो उन्होंने बोलता अभी सोमवार मंगलवार को निकालेंगे. 6 दिन हो गया, उसके बारे में कोई उन लोग उसके ऊपर ध्यान नहीं दे रहा है. और पॉलिटिशियन भी जो है ना, आता है, पूछता है, उसके ऊपर भी कार्रवाई के लिए वो लोग कुछ नहीं सोचा. भाई बैठा है भाई, पुलिस भी उसके ऊपर दबाव नहीं डाल रहा है. तो ये गुंडागर्दी हो रहा है, लोगों के ऊपर कोई ख्याल नहीं कर रहा है वो लोग का. और लोगों के बारे में सोचना चाहिए. लोग बैठा है भूखा, काम धंधा नहीं, नौकरी नहीं, रोजगार नहीं. आज अपनी रोजी रोटी कर रहा है, ट्रांसपोर्ट वाला अपना रोजी रोटी, वो लोग काम धंधा छोड़ के बैठा. एक टेम्पो वाले का आज 500 हजार रुपए लॉस हो रहा है वो लोग का. मुख्यमंत्री को संदेश से चले जावे, जो हमारा गोर गरीब को, जो दुकानदार है, जो टेम्पो मालिक है, भाई इस चीज को गोर गरीब का मुख्यमंत्री खुद बोलता है, भाई ये गोर गरीब का सरकार है, तो सरकार है तो ये कान तक जाइए, इसके ऊपर कार्रवाई तुरंत हो जावे, या हम उसके मांगनी करते और बालाजी केनेकर को मांगनी करते, भाई जल्दी से जल्दी हमारा इस बातों को उठाए.
तर प्रशासनाने कारवाई करावी यासाठी आम्हाला उपोषण करावं लागतंय, ही दुर्दैवाची बाब असून पालिका केवळ कारवाई करण्याचं आश्वासन देत असल्याची प्रतिक्रिया Ambernath टेम्पो चालक मालक संघटनेचे उपाध्यक्ष संतोष लाटे यांनी दिली.
आमची लोक इथे उपोषणला बसलेली आहेत आणि ही नगरपालिकाची मुख्यधारी मुख्य जे आहेत ना साहेब, यांना मला कळत नाही की हे कुंभकर्ण नींद घेऊन झोपलेले आहेत का काय कळत नाहीये. एखादा कोणी बिना नोटीस दे तुम्ही कारवाई करतात आणि आम्हाला कारवाई करण्यासाठी उपोषण करावं लागतोय. हे सर्वात मोठं दुर्दैव आहे. यांना कळायला पाहिजे की कुठल्या पद्धतीने काम केलं पाहिजे. यांना का आम्ही सांगायचं, तुम्ही अधिकारी आहे, तुम्हाला कळत नाही का? कोणी लेटर नाही दिलं, कोणाला नोटीस नाही दिली आणि तुम्ही कारवाई करताय आणि आम्ही चला आमचा हक्क मागण्यासाठी उपोषणाला बसलं पाहिजे. असं सरकार असतं का? असं असतं का कारभार? यांना कळायला पाहिजे. आणि मुख्याधिकारी साहेब आहेत किंवा सीओ, डिप्युटी सीओ आहे, कांबळे साहेब आहे, यांना मला तर कळत नाही की यांना कुठल्या पद्धतीने समजावा. आज 2 दिवसापासून हे आपल्याकडे येतात, ते लेटर घेऊन येतात, ते जे आम्हाला हवंय ते तुम्ही देत नाही. बघा कसं आहे, आता हे आम्ही सांगणार नाहीये, कारण तो सिक्वेंट कंपनीवाला यांना पैसे पुरवतोय का काय पुरवतोय हे आम्हाला माहिती नाहीये. पण जे हे प्रकार करतात ते आम्ही तर नगरपालिकाकडून आमची अपेक्षा मागणार ना. आम्ही जेही कार्य करणार ते नगरपालिकेला सांगणार. नगरपालिकेला या गोष्टी कळायला पाहिजेत की लोकांना याचा त्रास आहे. तुम्ही एखाद्या एका कंपनीसाठी तुम्ही एका दिवसात जाळी मारताय, एका दिवसात माती भरणी करताय, सर्व्हिस रोड बंद करताय, त्यांना कळायला पाहिजे ना. जाळी किंवा आपण जे कंपाऊंड करतो तर त्या PWD पासून 5 मीटरचा GR आहे, हे यांना कळत नाहीये का? 5 मीटर आतमध्ये आपण तुमचं जे काम आहे ते करून घ्या ना. तुम्ही चला सर्व्हिस रोडवरती माती टाकतो तो कंपनीवाला, तो दादागिरी करतोय आणि तुम्ही त्याला आमिष दाखवताय, म्हणजे तो तुम्हाला आमिष दाखवतोय, तुम्ही त्याला साथ देताय त्याला. उपोषण तर असं आहे की याच्यानंतर उग्र होणार, रास्ता रोको होणार, आमरण उपोषण होणार. आता ह्या साहेबांना कळत नाही ना, यांना आम्ही बरोबर कळून दाखवू.
या टेम्पो चालक मालक संघटनेच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी मानवाधिकार संघटनेचे अध्यक्ष अमरेश गौडा, भूमिपुत्र संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष चंद्रकांत मोटे यांच्यासह राजकीय पक्षांचे पदाधिकारी आपला पाठिंबा दर्शवण्यासाठी उपस्थित होते. Darshan Sonawane, Ekmat news, Ambernath.